नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज माझ्या मुलाचा दुसरा वाढदिवस आहे, तर आम्ही छोटासाच आणि घरगुती साजरा केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता वाढदिवस सुरूही झालेला आहे. हा बघा केक आहे. केक खूप सुरेख झालेला आहे. केकचा फ्लेवरसुद्धा खूप छान झाला होता. फोटोशूटही चालू आहे. माझी नणंद आणि नणंदचे मिस्टर दोघेही वाढदिवसाला आलेले होते. बाहेर पाऊस खूप होता, त्यामुळे घरगुतीच साजरा केलेला आहे. छोटासा केकसुद्धा मी घरीच बनवलेला आहे. केकच्या फ्लेवरचं नाव आहे रसमलाई केक आणि खूप मोठा केक झालेला होता, त्यामुळे खूप आणि खूप डेकोरेशनही छान झालेलं होतं. तर आता नणंदबाईंनी ओवाळून झालेलं आहे. आता त्यांची मुलगी ओवाळते आहे. तिने ब्ल्यू कलरची टोपी घातली आहे. खूप छान दिसत होती ती ओवाळताना. आता त्याला ती काय करते, नाम ओढते आणि मिठाई चारते. तर बघा तुम्ही ती कशी आहे, छोटीशीच आहे पण खूप छान करते ते सगळं. तिला जमतंसुद्धा हे सगळं करायला. तर बघा ओवाळते. इकडे एकीकडे माझे मिस्टर फोटोशूट करत होते, फोटो काढत होते आणि ती माझी मुलगी आहे ती मधी मधी करत होती, कारण की नंदेच्या मुलीनंतर ती ओवाळणार होती, त्यामुळे ती खूप एक्सायटेड होती. चला तर आता माझ्या नंदेनी हात लावलेला आहे ताटाला. माझी ही मुलगी लहान आहे, त्यामुळे जमेल किंवा न जमेल तिला, त्यामुळे नंदेनी ताटाला हात लावलेला आहे तिच्या. ती बघा मिठाई वगैरे मुलाला चारतात. मुलाचा माझा दुसरा वाढदिवस आहे. बघा तर ती ओवाळते आहे, खूप छान आहे. ग्रीन शर्ट घातलेला आहे तो नंदेचा मुलगा आहे. तो साईडला उड्या मारत होते आणि नंदेच्या मिस्टरांनी माझ्या मुलाला घेतलं होतं. तो त्यांच्या मांडीवर खूप छान बसला होता, एकदम शांत गुड बॉयसारखा बसलेला होता. माझ्या मुलीचीही फोटोशूट चालू होते, तीही फोटो काढताना स्माईल वगैरे करतच होती. चला तर बघा तुम्ही वाढदिवस कसा साजरा होतोय तो पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला कळेल. छोटासाच व्हिडिओ आहे, पूर्ण बघा. आता नंदेचा मुलगासुद्धा ओवाळतोय, पण तो खूप लाजतो, त्यामुळे नेहमी तो हसतच असतो. बघा तो आता हसतो का नाही, इतका हसतो ना, खूप हसत असतो.
झालं, त्याचंही ओवाळून झालेलं आहे, त्याचेही फोटोशूट झालेले आहेत. त्याच्यानंतर आता केक वगैरे कट करण्याची वेळ आलेली आहे. तर आता माझ्या नंदेने तिच्या मिस्टरांनासुद्धा नाम वगैरे मोडून घेतलेला आहे, त्यांनाही ओवाळून घेतलेलं आहे. ते आधी कुणाच्याच लक्षात आलं नाही, आता नंतर ते करतायत.
अरे दीदीच लावते ना.
हे माझे मिस्टर आहेत, ब्ल्यू कलरचा शर्ट घातलेला, ते फोटोशूट करत होते.
आणायचंय ते
तर आता बघा पुढे फोटोशूट कसे करतात ते.
हा.
हे बघा, दोन नंबरचा बड्डे असल्यामुळे कॅन्डलही लावली आहे दोन नंबरची.
नाही ना, ती विकत आणली. ए कापा सगळी केक, चला.
आता चाकू घेऊन सगळेच आता केक कट करणार आहेत. तर आता सगळी मुलं बसतात आणि केक कट करायला सुरुवात करतील.
जवळ घ्या.
तो का केक जवळ ओढून घेतला. लहान मुलगा असल्यामुळे सारखा तो केकला हात लावत होता. चला आता केक सेलिब्रेट करत आहेत.
हा श्रीने धर की चाकू धरा.
तो का ते cake cut करण्याची वेळ आलेली आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to
birthday celebrate होत आहे. तुम्ही बघू शकता सगळ्यांनी चाकू हातात धरलेला आहे आणि ते केक कट करत आहेत.
happy birthday to you.
किती छान दिसतात सगळे केक कट करताना.
हा,
टाळ्या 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 आणि टाळ्या वाजवा, आणि टाळ्या वाजवा.
आता ती कॅन्डल भाजू नये म्हणून काढून ठेवतात.
चला चारा की.
त्याला चारा त्याला चारा
त्याच्यानंतर आता चारतील केक.
त्याला त्याला क्रीम काढून.
आणि माझाही मुलगा खूप छान केक खातो, आ करून सगळ्यांचा केक खातो. त्यालाही केक खूप आवडतो.
हा.
रसमलाईचा फ्लेवर खूप
मोठा मोठा मोठा
ती कालच्यापासून बघते.
छान लागतो, तुम्ही नक्की बघा.
मोठा मोठा मोठा.
तर का तोही हा करून खातो, फोटोलाही रिस्पॉन्स देत आहे.
खाल्ला बाया.
असा झाला आमचा बड्डे सेलिब्रेट.